माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्ना माही त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज शिवजागर शंकराचे गाणे. भोळ्या भक्तासाठी धाव घेई जगजेठी, भोळ्या भक्तासाठी धाव घेई जगजेठी, चौऱ्या गडावर उभे शोभे तुझी मूर्ती, चौऱ्या गडावर शोभे शंकराची मूर्ती. भोळ्या भक्तासाठी धाव घेई जगजेठी, चौऱ्या गडावर शोभे रे शंकरा तुझी मूर्ती. त्रिशूळ डमरू शोभे शंकराच्या हाती, त्रिशूळ डमरू शोभे शंकराच्या हाती. किती सुंदर आहे तुझी पार्वती, किती सुंदर आहे तुझी पार्वती. अंगाच्या मळाचा बनविला गणपती, अंगाच्या मळाचा बनविला गणपती. चौऱ्या गडावर शोभे रे तुझी मूर्ती, चौऱ्या गडावर शोभे शंकरा तुझी मूर्ती. भोळ्या भक्तासाठी धाव घेई जगजेठी, भोळ्या भक्तासाठी घेई धाव जगजेठी. चौऱ्या गडावर शोभे तुझी शंकरा मूर्ती, चौऱ्या गडावर शोभे तुझी शंकरा मूर्ती. शिवरात्रीच्या पारायणाला भक्त येते दर्शनाला, शिवरात्रीच्या पारायणाला भक्त येते दर्शनाला. चंद्रकोर शोभे त्याच्या कपाळाला, चंद्रकोर शोभे त्याच्या कपाळाला. आवड तुला आहे रे बेलाच्या पानाची, आवड तुला आहे रे बेलाच्या पानाची. चौऱ्या गडावर शोभे भक्तासाठी, चौऱ्या गडावर शोभे तुझी रे मूर्ती, चौऱ्या गडावर शोभे तुझी तुझी रे मूर्ती. भोळ्या भक्तासाठी धाव घेई जगजेठी, भोळ्या भक्तासाठी धाव घेई जगजेठी. चौऱ्या गडावर शोभे मूर्ती शंकरा तुझी. तुलसीदास म्हणे धन्य तो जिल्हा, तुलसीदास म्हणे तो जन्म दिला. जटे तुणी गंगा वाहे वाहे जुळजुळा, जटे तुणी गंगा वाहे जुळजुळा. गळ्यामध्ये शा शोभे ही नागाची, गळ्यामध्ये माळ शोभे ही नागाची, गळ्यामध्ये माळ शोभे ही नागाची. चौऱ्या गडावर शोभे रे मूर्ती शंकराची, चौऱ्या गडावर शोभे रे मूर्ती शंकराची. भोळ्या भक्तासाठी धाव घेई जगजेठी, भोळ्या भक्तासाठी धाव घेई जगजेठी. चौऱ्या गडावर शोभे रे तुझी मूर्ती, चौऱ्या गडावर शोभे रे तुझी मूर्ती, चौऱ्या गडावर शोभे रे तुझी मूर्ती. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.